काय करत याला समजत नाही होतं काही पण बोलत होता आणि कुठे पण निघून जात होता असा या भावाला होत होता त्याच्यासाठी ह्या भावाने डॉक्टर पण केला आणि भगत पण केलं पण भाऊ सांगतो मला काही फरक पडला नाही म्हणून हा भाऊ आहे आणि ती सिस्टर यांनी प्रार्थना केली त्या प्रार्थनाद्वारे कमी झाला आणि मग कमी झाला सांगत नाही तर फारच वेळा करत होता आणि मग दुसऱ्या दिवस घेऊन आला पण आपण मला एवढी माहीत नाही पण आपण त्याच्या काही ऐकायचं आहे भाऊ काय त्रास होती हे डोक्याचा समिती एकदम मला काही होते काही समजत नव्हतं समजत नाही होत काही काय नाही कोणाला काय बोलायचं काय ते काय बोलायचं ते पण समजत नव्हते सहा सात कुठल्या पण सहा सात माणसाला सहा सात माणसाला पण कुठलं ना कोणाला पण गाठ नाही सहा सात जण उडून पडत पाडून टाकत सहा सात जण उडून पडत कूड फडकून पण बाहेर निघाला एवढे ताकद मोडून ना उडून मोडून बाहेर निघाला एवढे ताकद सात माणसाला माणस तेल पण कुठल्या हे तुला कळत नव्हतं समजून येत नव्हतं मग त्याच्यासाठी तू काय काय डॉक्टर केलं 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 होतं भगत के भगत तर भक्ताकडे गेला तर भगत सांगतो काय सांगतो बरं आहे घरी आला तर जास्त झाला परत दुसऱ्या दिवशी परत तिकडे तव्याला बघत होता तिकडे घेऊन गेलं रिक्षात भरून साल ना का त्या दिसा घरी गेल्यावर चांगलं आहे घरी आल्यावर जास्तच झाला मग परत दवाखान्यात घेऊन गेलं दवाखान्यात डॉक्टरने बीपी जास्त वाढलेली असेल पण डॉक्टरने सांगा का बी पी काय यायला जास्त वाढलेली नाही हा तसं इंज काय इंजेक्शन वगैरे काय गोळ्या दिल्या घरी जाऊन का, का ना शांत होशील परत त्याच्यावर पण जास्त होऊन गेला आणि त्याला काहीतरी रविवारी रात्री अशी धमाल उठवली का कोणाला घाबरत पण आहे चार पाच जण उडून पडायचे पकडायचे तरी पण कोणाला गाठत नाही मग पाडला खालते आणि मी त्याच्यावरून प्रार्थना केली का देवा हा विश्वास करेल तुझ्यावर पण ह्याचं असं ह्याच्यावर आशीर्वाद पाठवलं हा आणि ह्याला बरं कर तर देवानी थोडा थोडा बरं करत आणला मग दुसऱ्या दिवशी आम्ही आमचा होता नागझरी डोंगरी पाळायला जयवंत सालकर त्याच्या केंद्रात आम्ही समवानी के आम्ही घेऊन गेलो तर ते जयवंत सालकर आमच्या होता त्यांनी प्रार्थना केली तर एका झटक्यात हे भावाला चांगलं करून टाकलं आणि घरी आल्यावर हा नाही भरभडत नाही काय आज त्याची साक्षी अशी आहे की कुठे पण गेला भक्ताकडे दवाखाने गेला पण त्याच्या बरं नाही झालं पण आमच्या केंद्रात आल्यावर नागझील पाड्यावर आल्यावर आमच्या जैवन फास्टर ह्यांनी चांगलं केलं आणि प्रार्थना केली आणि प्रभू येशूनी याला चांगलं केलं आणि जे काही दुःख होत ते प्रभू येशूनी काढून टाकलं आणि चांगलं केलं ह्याला आलेली केंद्रात नागलेल्या डोंगरी पाण्यात आपले केंद्रात घेऊन आलं आणि ते प्रार्थना करून ईशूने या भावाला बरं केलेल्या बद्दल तेवढीपासून आता शांत आहे आणि खरोखर या भावाला देवानी बदललेला नाही येशू बरा करणार आहे आपण सांगायचं काम करा येशूवर विश्वास ठेवणे आपले फार गरजेचं आहे फार महत्वाचं आहे या भावाची जी चक्कर होती जे वेडापणा होता ते ईशूने काढून टाकलेला आहे ईशूने बरं केलेला आहे म्हणून हा भाऊ आणि भावाची बायका आहे मी पण आणि मी पण आपला आ, एक बर्दर आहे ते पण आणि मी पण प्रवेशला कोटी कोटी धनवते सगळ्यांनी जोरदार टाकायचे